भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नाशिक महानगरपालिकेतर्फे आयोजित हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत देशभक्ती आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देणारी भव्य तिरंगा सायकल रॅली आज नाशिक शहरात उत्साहात पार पडली. महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, अजित निकत, नितीन पवार, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी आणि महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी या उपक्रमात सक्रिय सहभागी झाले. सकाळी राजीव गांधी भवन येथून सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन बोधले आणि मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला प्रारंभ झाला. सॅटर्डे संडे ग्रुपमधील शेकडो सायकलिस्ट तिरंगा घेऊन शहरातून मार्गक्रमण करताना भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत देशभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. रॅलीदरम्यान हर घर तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. सायकलिस्टवर पुष्पवृष्टी करण्यात आली आणि देशभक्तीपर गीते, कविता तसंच नृत्य सादरीकरणानं कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. या रॅलीच्या यशस्वी आयोजनात किशोर माने, बाबूदादा ताजनपुरे, एस पी आहेर, गोविंद शिंदे, किशोर पवार, सुदाम आथरे, गणेश लोहार, उल्हास कुलकर्णी, तृप्ती काटकर, मेघा सोंजे, अरुणा राणे, अपर्णा भोगिलकर, रोहिणी भामरे, मंदा काकू येवले, मुक्ता मुळे, विनायक वारुण सुंग वारुंगसे, कैलास भगत आणि शिवाजी काकड यांनी परिश्रम घेतले.